टेट परीक्षेचा निकाल कधी? 2017, 2022 आणि 2025 मध्ये तिसरी टेट झाली. परीक्षा होऊनही 2 महिने झाले तरी निकाल नाही. गुणवत्ता यादी सुद्धा प्रसिद्ध न झाल्याने भावी शिक्षकांचे लक्ष निकालाकडे आहे. नियमानुसार परीक्षेचा निकाल हा 45 दिवसात घोषित होतो. परीक्षा घाईघाईने घेतली आणि निकालासाठी इतका विलंब का, असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे. यामुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत व इतर काही शंकाही व्यक्त केल्या जात आहेत. निवड यादी जाहीर करून नियुक्ती व समुपदेशन एकाच दिवशी झाले पाहिजे, अशी मागणी शिक्षक भरती संघटनेची आहे. परिणामी आता विद्यार्थी असोसिएशनतर्फे आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.